लग्नाची बेडी या मालिकेच्या तेरा एप्रिलच्या भागामध्ये डॉक्टर आता चेक करत असतात आणि ते अन्वीला म्हणतात, तुला काही प्रॉब्लेम नाहीये ना? यावरती अन्वी सांगते, नाही, प्रॉब्लेम काही नाहीये, मी नॉर्मल आहे. त्यावर डॉक्टर म्हणतात, ठीक आहे, मी पुढची प्रोसिजर सुरू करण्याआधी बाकीच्या फॉर्मॅलिटीज करून घेते. असं म्हणत त्या अन्वीसाठी इंजेक्शन तयार करण्यासाठी जातात. अन्वीला आपण घेतलेला निर्णय चूक की बरोबर या सगळ्याचा आता मात्र कन्फ्युजन असतं आणि ती घडलेल्या गोष्टींचा विचार करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता आरुष आणि आता इकडे सिंधू बोलत असतात. आरुष म्हणत असतो, पण अन्वीने माझ्याशी बोलून डिस्कस करून काय घ्यायचा तो निर्णय घ्यायचा ना. सिंधू म्हणते, तिची अवस्था पण आपल्याला समजून घेतली पाहिजे, कारण या पिरियडमध्ये हॉर्मोनल चेंजेस होत असतात आणि त्यामुळे बायकांची खूप चिडचिड होते. तिला न काय वाटत असेल हे मी समजू शकते, आपण तिला समजून घेतलं पाहिजे, पण या सगळ्यामध्ये तुमच्या दोघांचं लग्न व्हायला पाहिजे. आरुष म्हणतो, मला पण हे समजतंय, पण माझी आई आणि अन्वीची आजी या दोघींचा इगो या सगळ्यामध्ये येत असल्यामुळे हे काही घडत नाहीये. यावरती मात्र आता सिंधू म्हणते, काय करायचं कळत नाही. हे सगळं चालू असताना राघव आता सिंधूला फोन करतो आणि सांगतो, लास्ट लोकेशन ट्रेस झालेलं आहे, मी तुला ते लोकेशन पाठवलंय, त्या लोकेशनवरती तू ताबडतोब निघून ये. असं म्हणत तो सिंधूला त्या लोकेशनवरती यायला सांगतो. सिंधू म्हणते, काळजी करू नका, मी आणि आरुष तिकडे आम्ही पोहोचतोय. मग आरुष आणि सिंधू दोघं जण अन्वीचं जे लास्ट लोकेशन आहे ते म्हणजे हॉस्पिटल. आता हॉस्पिटलचं नाव कळल्यावरती त्या दिशेने जातात. आता मात्र अन्वीला सारखं आठवत असतं रुक्मिणीचं बोलणं, म्हणजे आता रुक्मिणीने सांगितलेलं असतं काहीही झालं तरी हे लग्न होणार आणि प्रमोद सोबत माझं लग्न लावणार. त्यामुळे मग मात्र आता इकडे अन्वी विचार करत असते की नाही, मी घेतलेला निर्णयच योग्य आहे. तोपर्यंत घाईघाईत रिक्षा करून आता मात्र आरुष आणि सिंधू हे चौ दोघे जण आता मात्र त्या हॉस्पिटलमध्ये पोहोचणार. तोपर्यंत डॉक्टरांनी इंजेक्शन तयार केलेलं असतं. इंजेक्शन तयार करून डॉक्टर आता ते इंजेक्शन टोचणार, पण त्याच वेळेला इकडे आता सिंधू आणि आता आरुषची एंट्री होते आणि ते दोघं जण जोरात ओरडतात. सिंधू म्हणते, थांबा. डॉक्टर म्हणतात, हे काय आहे, म्हणजे माझ्या क्लिनिकमध्ये माझ्या परवानगीशिवाय तुम्ही कसं येऊ शकता? यावरती सिंधू म्हणते, ऐका तरी, मी पण एक डॉक्टर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी अन्वीची मामी आहे. मला अन्वीसोबत दोन मिनिटं बोलायचं आहे आणि त्यानंतर तिचा जो निर्णय असेल तो निर्णय ती तुम्हाला सांगेल. असं म्हणत आता मात्र सिंधू अन्वीच्या जवळ येते. अन्वी, काय करतेस तू हे? यावरती अन्वी म्हणते, माझं ठरलेलं आहे, माझं ठरलेलं आहे की या बेबीमुळे आजी माझं लग्न लावून देते आहे. मग जर हा बेबीच नसेल तर मात्र या सगळ्यामध्ये मला आणि आरुषला कुणी लग्नासाठी फोर्स करणार नाही. आम्ही इंडिपेंडंट होऊ, आम्ही आमच्या करिअरवरती फोकस करू. आरुष म्हणतो, पण हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे ना.
यावरती अन्वी म्हणते, पण याचमुळे मला आजी त्या म्हाताऱ्या माणसासोबत लग्न करायला भाग पडते ना. आता जर हे नसेल तर आपण दोघं जण इंडिपेंडेंटली करिअर करू, मग आपल्याला कोणी लग्नाला फोर्स करणार नाही आणि आपण आपल्या पायावरती उभं राहून लग्न करू. यावरती राघव म्हणतो, हे कोणी सांगितलं, हे कोणी तुला सांगितलं की तुम्ही दोघं जण पायावरती उभे झालात, इंडिपेंडंट झालात की तुमचं लग्न काकू लावून देतील? काकूंचा या लग्नाला तेव्हा पण विरोध असणार आहे आणि आत्ता पण विरोध असणार आहे. तू खूप चुकीचा निर्णय घेतेस अन्वी. या सगळ्यामध्ये तू कोणत्याही गोष्टीचा पुढचा मागचा विचार न करता हा निर्णय घेऊ नकोस. सिंधू म्हणते, हो अन्वी, म्हणजे तू सगळा विचार करतेस तो चुकीचा आहे. आरुष म्हणतो, ऐक ना बेबी, हे आपल्या प्रेमाचं प्रतीक आहे ना, मग हे तू एकटीने कसा निर्णय घेतलास? हे बघ, तुझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले तर मला हे होणार नाही सहन, पण एक लक्षात ठेव, आपलं लग प्रेम खरं आहे की नाही, त्या प्रेमाची जीत होणार. यामध्ये प्रॉब्लेम आहे तो तुझ्या आजीचा आणि माझ्या आईचा. यावरती अन्वी म्हणते, खरंच आहे हे, पण तुझी आई साहेब आणि माझी आजी हे लग्न कधीच होऊ देणार नाही. त्यावरती आरुष म्हणतो, आपल्या प्रेमावर तुझा विश्वास नाही आहे का? तू सांगतेस ना डॉक्टरांना की तुला ही प्रोसिजर नाही करायची आहे म्हणून. यावरती अन्वी डॉक्टरांना म्हणते, हो डॉक्टर, मला ही प्रोसिजर नाही करायची, मला हे बाळ हवे. फायनली अन्वीचा डिसिजन बदललेला असतो आणि आता सिंधू, राघव आणि आरुष यांनी महत्वाच्या वेळेत पोहोचत आता मात्र अन्वीला थांबवलेलं असतं. तोपर्यंत कागाळ्या करण्यासाठी मधू आता रूममध्ये येते आणि म्हणते, काकू म्हणजे सिंधूचं अगदीच काही चुकलंय असं मला नाही वाटत आहे, तिला अन्वीची काळजी वाटते ना. पण मी सांगू का, जोपर्यंत हे लेट होत जाईल ना तर सिंधू हट्टी आहे, ती आरुष सोबतच लग्न करेल. यावरती रुक्मिणी म्हणते, नाही, आरुष सोबत अजिबात मला लग्न हे होऊ द्यायचं नाहीये. मधू सांगते, मग या सगळ्यासाठी एकच उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे लवकरात लवकर अन्वीचं प्रमोद सोबत लग्न लावून देणं. जर अन्वीचं लवकरात लवकर लग्न लावून नाही दिलं तर सिंधू काहीतरी कागाळ्या करेल आणि तिने वचन दिलेलं आहे ना की हे लग्न ती करूनच राहणार, मग ती काहीही करेल. त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा अडचणीमध्ये ती अडकवेल. त्या सगळ्यासाठी तुम्हाला हे लग्न लवकरात लवकर करायला पाहिजे, म्हणजे प्रमोद आणि अन्वीचं लग्न. मग आता रुक्मिणीला हे म्हणणं पटतं. बाहेर आल्यावरती आता मात्र सिंधू राघव हे दोघ जण आरुष आणि अन्वीकडे बोलत असतात. आरुष अन्वी दोघ जण एकमेकांचा हात हातामध्ये घेऊन बोलत असताना राघव म्हणतो, खरं सांगू का तर मला माझ्यापेक्षा लकी हा आरुष वाटतो. सिंधू म्हणते, कशाबद्दल बोलताय तुम्ही? यावरती राघव म्हणतो, कसं आहे ना, त्याचं ज्या व्यक्तीवरती प्रेम आहे त्या व्यक्तीने त्या तिचं सुद्धा प्रेम व्यक्त केलेलं आहे त्याच्यावरचं. पण मी असा एकमेव आहे की मी ज्या व्यक्तीवरती प्रेम करतो ती व्यक्ती माझ्याबद्दल काय विचार करते हे ऐकण्यासाठी चातकासारखी मी वाट पाहतोय, असं म्हणत एक प्रकारे तो सिंधूला इशाराच देतो. सिंधू आता आपले हात हातात घेऊन पर्सकडे आता पाहत असताना इकडे आता राघव म्हणतो, कसला विचार करतेस? सिंधू म्हणते, तुला कसं कळलं मी विचार करते? राघव म्हणतो, इतके वर्ष तुला मी ओळखतोय ना, यावरती सिंधू म्हणते या दोघांच्या लग्नाचा विचार करते, कारण या दोघांचं लग्न लावून नाही दिलं तर मात्र अजून खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. तुम्हाला कळतंय का, आज अन्वीने हे पाऊल उचललंय पण उद्या तिने काही भयंकर पाऊल उचललं तर? यावरती राघव म्हणतो यासाठी आपल्याला काकूला आणि शकुंतला देवीला समजवायला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून त्या दोघींचे डोळे उघडतील. सिंधू म्हणते आता बास झालं, आता काहीही झालं तरी सुद्धा मी दोघांना सुद्धा न्याय मिळवून देणार. मग आरुष निघून जातो आणि तो अन्वीला पुन्हा असं काही करू नको वेडेपणा समजावून जातो. मग अन्वी म्हणते सिम्मा खरंच सॉरी, मला माफ कर ना. यावरती सिंधू म्हणते माफी मागण्यापेक्षा तू मला वचन दे की पुन्हा हे असं काही तू करणार नाहीस, कोणत्याही बाबतीत चुकीचा निर्णय घेणार नाहीस. यावरती अन्वी म्हणते मी तुला प्रॉमिस करते, मी पुन्हा असा कोणताही विचार करणार नाही. राघव म्हणतो चल. मग तिघ जण घरी येतात. तोपर्यंत रुक्मिणी चिडलेली असते आणि म्हणते बघितलंस बघितलंस मी तुला सांगत होते ना की ही अन्वी हिची मनमानी करते म्हणून मी हिचं लग्न लावून देणार आहे. तितक्यात राघव, सिंधू आणि आता अन्वी येते. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते बघितलंस, कुणालाही न सांगता ही कुठे गेली होती ते? यावरती राघव म्हणतो काकू ती कुठेच गेली नव्हती, खरं सांगायचं तर ती ना बाहेरच होती, आम्हाला ती बाहेर भेटली आणि तिचं प्रमोद सोबत तू लग्न लावतेस ना म्हणून ती खूप डिस्टर्ब आहे, म्हणून आम्ही जरा तिला बाहेर घेऊन गेलो होतो, बाकी काहीच नाहीये, तू विचार करतेस तसं काहीच नाहीये. त्यावरती मग मात्र रुक्मिणी विचार करते हे गोड गोड बोलून माझ्याशी असं वागतायत ना, आता मला पण गोड गोड बोलूनच वागायला पाहिजे. आणि ती म्हणते ठीक आहे, म्हणजे मी मान्य करते तसं काही नसेलही कदाचित, पण मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की या सगळ्यामध्ये उद्याच्या उद्या मी अन्वीचं लग्न लावून देणार आहे. त्यावरती रिषभ म्हणतो कुणासोबत कुणासोबत लग्न लावून देणार, म्हणजे तू आरुष सोबत लग्न लावणार का? यावरती चिडलेली रुक्मिणी म्हणते नाही, माझा निर्णय एकदा झालाय तोच पुन्हाचा निर्णय असणार आहे, मी हे लग्न प्रमोद सोबतच लावून देणार म्हणजे देणार. असं म्हणत रुक्मिणी आपल्या हट्टाला पेटलेली असते. रत्नाकर म्हणतो हे बघ तुझं हे आहे ना हे वागणं वहिनी आता चालणार नाही, म्हणजे तू खूप चुकीचं वागती आहेस. यावरती मग मात्र आता इकडे रुक्मिणी म्हणते मला कुणाचं काही ऐकायचं नाही आणि यामध्ये मी कुणाचंच काही ऐकणार नाही, या सगळ्यामध्ये हे लग्न प्रमोद सोबतच होणार असं म्हणत ती आपल्या मतावरती ठाम असते. पण आता त्याच वेळेला कुणीही तिच्यासोबत सपोर्ट करत नसतो, एकटी मधू असते. त्यावर ती अन्वी पण म्हणते मी हे लग्न करणार नाही. रत्नाकर म्हणतो हे लग्न होणार नाही. त्यावरती आता मात्र इकडे रुक्मिणी म्हणते ते काहीही असू दे, जोर जबरदस्तीने का होईना हे लग्न मी करणार. यावरती आता मात्र सिंधू म्हणते काकू तुम्हाला ज्या मुलासोबत अन्वीचं लग्न करायचं आहे त्या मुलासोबत हे लग्न नक्की होईल, फक्त फक्त तुम्ही मला सांगा, मी तिला तयार करते. असं म्हणत सिंधू आता खूप मोठा डिसिजन घेते. या सगळ्या मागे सुद्धा सिंधूचा खूप मोठा आता निर्णय असतो आणि तोच वर्कआउट करण्यासाठी तिने वेळ मागून घेतलेला असतो. पण सिंधू तयार करणार, अन्वीला जबरदस्त धक्का बसतो, म्हणजे त्या प्रमोद सोबत लग्नासाठी सिम्मा मला तयार करणार.
तोपर्यंत इकडे आता लग्नाची तयारी होते. उद्याच्या उद्या लग्न आहे अशी अनाऊन्समेंट झालेली असते आणि त्याच वेळेला इकडे आता शकुंतला येते आणि म्हणते, रुक्मिणी चांगली चाल खेळलीस ग तू, त्या सिंधूच्या खांद्यावरती बंदूक ठेवून माझ्यावरती वार करतेस का, माझ्या मुलाला किडनॅप केलंस का? यावरती सिंधू येते आणि आरुषला कुणीही किडनॅप केलेलं नाहीये, पण आरुष कुठे आहे हे मात्र सगळ्यांच्या समोर आलंच पाहिजे. यावरती राघव म्हणतो, खरा गुन्हेगार कोण आहे हे सुद्धा सगळ्यांच्या समोर येणार, असं म्हणत त्यांचा इशारा शकुंतलाकडे असतो. आता नक्की काय डाव रचलाय, आरुषला कुठे ठेवलंय आणि हे लग्न कसं होणार पाहणं रंजक ठरणार.